केंद्र सरकारने तूर, मूग, उडीद या कडधान्याची आयात मागे घेण्यात यावी व रासायनिक खतांचे वाढलेले भाव कमी करण्यात यावे या मागणीसाठी वीस मेला प्रहारच्या वतीने हिंगणघाट येथील उपविभागीय कार्यालयासमोर थाली बजाव आंदोलन करून केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रहारचे विदर्भ विभाग प्रमुख गजू कुबडे यांच्या नेतृत्वात हिंगणघाट, समुद्रपूर, सिंधी रेल्वे विधानसभा क्षेत्रात ठिकठिकाणी सोबतच धोत्रा, पुलगाव येथे आंदोलन करण्यात आले. कोरोना संबंधी शासकीय नियम पाळून प्रहारच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने लिहिलेले निवेदन उपविभागीय अधिकारी यांना सादर करण्यात आले. बरोबर एक वर्षापूर्वी पंतप्रधान मोदी यांनी कोरोनाविरुद्ध लढाई लढणाऱ्या योद्ध्यांसाठी सायंकाळी सहा वाजता थाली वाजविण्याचे आवाहन केले होते आणि त्या आवाहनाला देशभरातून मोठा प्रतिसाद मिळालेला होता. आज प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी अतिशय अडचणीत असलेल्या व ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या बळीराजा संकटात असताना त्यांच्या व्यथा वेदनांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे अभिनव असे थाली बजाव आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात सायंकाळी सहा वाजता करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले व पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता मोदी सरकार हाय हाय अशा घोषणा देत थाली वाजवून केंद्र सरकारच्या शेतकरी हित विरोधी धोरणाचा निषेध करण्यात आला. तहसील ऑफिस चौक हिंगणघाट येथे या आंदोलनात पूर्व विदर्भ प्रमुख रुग्णमित्र गजू कुबडे, जगदीश तेलहांडे, धोत्रा येथे शाखा प्रमुख सूरज हिंगे, पुलगाव येथे पंचायत समिती सदस्या अरुणा सावरकर, बिट्टू रावेकर यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभाग नोंदविला. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.